उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा जर निर्णय घेतलाच तर हा निर्णय काही फक्त मित्र हो, मागच्या अनेक वर्षापासून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. आता या निवडणुका बहुतेक दिवाळी झाली की जाहीर होण्याची शक्यता आहे. लोक वाट पाहत आहेत. ग्रामीण भागामध्ये तर याची प्रचंड उत्सुकता असते आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता काय हो, राजकीय पक्ष म्हणजे सगळेचे सगळे राजकीय पक्ष हर प्रकारे वाटेल त्या पद्धतीने पण तयारीला लागलेले आहेत, कारण त्यांना या निवडणुका जिंकायच्या आहेत. या सगळ्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या गाठीभेटी आणि जवळीक अधिकाधिक वाढलेली आहे, वाढत चाललेली आहे. ठाकरे बंधू एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढतील असं तर राजकीय काय असं आहे, म्हणजे खरं तर आता ते जवळपास स्पष्टही होत आलेलं आहे. ठाकरे बंधू एकमेकाच्या जवळ येत आहेत, त्यामुळं मराठी माणूस तर सुखावलेला आहे, पण दुसरीकडं महाविकास आघाडीला धक्क्यावर धक्के बसू लागले हो. राज ठाकरे यांना महाविकास आघाडीतून सामावून घेणार का? महाविकास आघाडीत जाण्यासाठी राज ठाकरे तयार होणार का? आणि राज ठाकरे यांना आघाडीत सहभागी करून घेण्यासाठी काँग्रेस राजी असणार का? की मग उद्धव ठाकरेच महाविकास आघाडीतून बाहेर पडणार आणि राज ठाकरे यांच्यासोबत जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार? असे अनेक प्रश्न सध्या चर्चेत आहेत, ते प्रश्न निर्माणही झालेले आहेत. पण तरी बघा, नाही म्हटलं तरी महाविकास आघाडीला यामुळे घरघर लागली. उद्धव ठाकरे जर महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि राज्याच्या राजकारणामध्ये त्यामुळं अनेक बदल घडून येतील, बरीच राजकीय समीकरणं सुद्धा बदलतील. शिवसेनेची बघा पारंपरिक जी मतं आहेत ना, आणि ती मतं दोन बंधू विभागल्यामुळे ती विभागली गेली, ती सगळी मतं एकत्र आली तर ठाकरे ब्रँड अधिक शक्तिमान होणार, ह्यात काही शंका नाही. आणि ते महायुतीच्या समोरचं एक मोठं आव्हान असणार आहे. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि राज ठाकरे यांच्यासोबत गेले, निवडणुका लढवल्या तर शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्याशी त्यांना सामना करावा लागणार आहे. पण बघा, तसं जर पाहिलं तर हा संघर्ष काही साधा सोपा किंवा सरळ नाही. शिंदे गटानं आधीच उद्धव ठाकरे यांचे अनेक माजी नगरसेवक फोडलेले आहेत, सेना पोखरली आहे आणि सत्तेच्या जोरावर तिकडं भारतीय जनता पक्षानं सुद्धा आपले हातपाय पसरलेले आहेत. पण तरी शिंदे गट आणि भाजपा यांचं जर स्वबळाचा निर्णय झाला तर मताच्या विभागणीचा मोठा धोका त्यांना असणार आहे आणि मग त्याचा फटका बसणार तो कुणाला बसणार आणि फायदा होणार तो कुणाला होणार, यावर सगळी गणितं अवलंबून असतील.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका ही अत्यंत अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. उद्धव ठाकरे जर महाविकास आघाडीतून बाहेर पडले तर आघाडीचं भवितव्य निश्चितपणे संकटात येणार आहे आणि मग त्यांना नवे मार्ग शोधावा म्हणजे पर्याय नाही त्यांना शोधल्याशिवाय. शिवाय या दोन्ही काँग्रेस एकत्रित निवडणुका लढवतात की पुन्हा स्वबळ आजमावतात हे तरी आज कुठं सांगता येत आहे हो. उद्धव ठाकरे यांची शिवसेना सध्या बघा कठीण म्हणजे खरं तर संकटातूनच जात आहे. त्यांना आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी मोठी कसरत तर करावीच लागेल. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा जर निर्णय घेतलाच तर हा निर्णय काही फक्त शिवसेनेतच नाही, महाराष्ट्राच्या राजकारणाचं भविष्य ठरवणारा असू शकतो. शिवाय उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांची नेमकी किती साथ लाभेल यावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं भवितव्य नक्की अवलंबून असेल मित्रांनो. पण बघा तरी सुद्धा काहीही असलं तरी सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेकडं या दोन्ही काँग्रेसचं, खरं तर सगळ्याच, पण या काँग्रेसचं दोन्ही अधिक लक्ष लागले. त्यातले त्यात काँग्रेसची भूमिका नक्की महत्त्वाची असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या निमित्तानं आणि ठाकरे बंधू यांच्या एकत्र येण्याच्या या अतिवेगवान असलेल्या हालचालीमुळं महाविकास आघाडी आज तरी संकटात आहे, धोक्यात आहे असं दिसतंय. अर्थात काही दिवसात ते स्पष्ट होईलही. <laughs> राजकारणामध्ये काय काय घडतंय ते आपण पाहूया सुद्धा. तोपर्यंत मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं एवढी माफक अपेक्षा आहे हो. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर तर नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.